श्री स्वामी समर्थ. स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण बघतोय की श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे आणि श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय पवित्र असा महिना मानला जातो. ह्या महिन्यामध्ये आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा भगवान शंकरांना, आपल्या महादेवांना कोणत्या सो सेवा प्रिय आहेत, तर आपण त्या सेवा करूया. त्यातलीच एक सेवा म्हणजे शिवलीला अमृतचे पारायण. तर हे शिवलीला अमृतचे पारायण आपण कशा प्रकारे करायचे आहे, तर शिवलीला अमृत हे पारायण करताना कोणते नियम पाळायचे आहेत हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर शिवलीला अमृत करताना आपल्याला सर्वप्रथम काय करायचे आहे की कोणत्या पण आपल्या अडीअडचणी असतील, संकट असतील, कोणत्याही प्रकारचे संकट असतील किंवा म्हणजेच कोणतं की आर्थिक संकट असेल, आपल्याला म्हणजे कर्जबाजारीपणा असेल किंवा संतानप्राप्ती, संतानप्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा अतिशय उत्तम अशी चांगली सेवा आहे. याचा गुण नक्की येतो शिव शिवलीला अमृतचा. तर हे आपल्याला पारायण करताना सर्वात पहिले संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना आपण ज्या दिवसात ज्या सोमवारपासून सुरुवात करणार आहोत पारायणाला, अगदी पहिल्याच सोमवारी केले पाहिजे श्रावणातल्या असं काही नाही. तर हे पारायण आपल्याला श्रावण महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी आपण सुरू करू शकतो. जेव्हा हे आपण सोमवारी सुरू करतो तर ह्याची समाप्ती केव्हा येते, रविवारी येते, रविवारी समाप्ती येते. तर हे पारायण सुरू करताना शिवलीला अमृतचं एक मिनटं, शिवलीला अमृतचं हे अशा प्रकारचं माझ्याकडे ग ग्रंथ आहे. हा माझ्याकडे फार पूर्वी पूर्वीचा म्हणजे अगदी जुना जुना आहे ग्रंथ. याच्यामध्ये याचे एकूण पंधरा प्र पंधरा अध्याय आहेत टोटल, एकूण याच्यात पंधरा अध्याय आहेत. तर हे पंधरा अध्याय कशा प्रकारे पठण करायचे आहेत, तर पंधरा अध्याय आपल्याला रोज दोन याप्रमाणे वाचन करायचे आहे. यातले जे चौदा अध्याय आहेत ते अतिशय महत्त्वाचे अध्याय आहेत आणि पंधरावा एक जो शेवटचा अध्याय असतो तो रविवारी म्हणजे शेवटच्या दिवशी वाचायचा आहे. शेवटच्या दिवशी आपल्याला तीन अध्याय वाचायचे आहेत. र सोमवारपासून सुरू केल्यानंतर सोमवारी दोन वाचायचे, असे दोन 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 करीत रविवारी तीन अध्याय येतात. तर हे पारायण सुरू करताना आपल्याला सकाळी महादेवाच्या मंदिरामध्ये जायचे आहे. महादेवाला आपल्याला सांगायचे आहे की आपले जे पण काय इच्छा आहे की हे आपण पारायण कशासाठी करतो आहे हे आपल्याला महादेवाला सांगायचे आहे. आणि त्याच्यानंतर महादेवाच्या मंदिरात दर्शन करून आल्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाताना आपल्याला बेलपत्र, फुलं हे सर्व घेऊन वाहून मनोभावे ही इच्छा म्हणजे काय इच्छा आहे ते बोलून मग घरी आल्यानंतर ना आपल्याला काय करायचे आहे की हे पारायण करताना आपल्याला महादेवाला अभिषेक करायचा आहे. दु दुधाने वगैरे अभिषेक करून व्यवस्थित म्हणजे अतिशय मनोभावे हा अभिषेक करून हे पहा, कोणतीही आपण म्हणजे कोणतंही व्रत करू, हे हेच व्रत आहे म्हणून असं नाही, पण कोणतंही आपण करताना अतिशय मनोभावे कोणतंही करा तुम्ही, कोणतीही छोट्यातली छोटी सेवा ही तुमची वाया जाणार नाही. त्यामुळे कोणतीही सेवा करताना तुम्ही अतिशय मनोभावे करा. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे.
तर अतिशय मनोभावे आपल्याला महादेवाच्या पिंडाचे अभिषेक करून महादेवाला बे बेल बेलपत्र व्हायचे आहे, वस्त्रमाळ घालायचे आहे, दीपपूजन करायचे आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला धूप वगैरे लावायचं आहे. महादेवाला पांढरी फुलं, बेलपानं खूप आवडतात, त्याच्यामुळे हे व्हायचे आहे. आणि मग नंतर ना पारायण करायचे आहे. तर पारायण करताना आपल्याला काय करायचे आहे, नैवेद्य नैवेद्य वगैरे दाखवायचा. त्याच्यानंतर ना आरती वगैरे करायची आणि बसताना आसन हे कंपल्सरी घ्यायचं आहे. पारायण करताना कधीही तसे बसू नये, आपल्याला आसन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे हे पारायण करताना आपल्याला प्रदोष समयी केले तर अतिशय उत्तम. पण आता काय होतं ना, हे धावपळीचं जीवन आहे की आपल्याला बघतो की आपल्या फॅमिली छोट्या असतात, सगळ्या एकट्यावर जबाबदारी असते. तर यातून नाही घडलं तरी सकाळी केलं अगदी उठून तरी चालेल, पण मोस्टली आपण प्रदोष काळात केले तर अतिशय उत्तम. कारण की प्रदोष काळ हा असा आहे की हा महादेवाला अतिशय प्रिय असतो. श्रावणात आता आपण बघितलं तर प्रदोष काळ हा म्हणजे संध्याकाळचा काळ साडेचार ते सात वाजेपर्यंत असं तुम्ही पारायण ह्या दरम्यान केलं तरी पण चालेल. पण नाही जमलं, ज्यांना नाही जमलं, ज्यांच्या मागे बघतो आपण की भरपूर कामं असतात हे, तर त्यांनी सकाळी केलं तरी चालेल. शेवटी पहा की आपल्याला करण्याला महत्त्व आहे. तुम्ही क कधी करता, काय करता याच्यापेक्षा तुम्ही ही सेवा करताय ना श्रावणामध्ये, मनोभावे करतायत ना, याला खूप जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळे हे पारायण नक्की करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.